तर आज आहे संडे आणि सकाळच्या वाजलेले आहेत साडेआठ. तर इथे आम्ही निघालो आहोत नवी मुंबईला. खूप महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी आम्ही निघालो होतो आणि बाईकवर निघालो होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला माझं नवी मुंबईचं घर पाहायला मिळेल. आणि एकदा तुम्हाला मी शेअर केलं होतं की एकशे नऊ वर्षाचे एक आजोबा आहेत आबा, तर त्यांनासुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या छानशा एका ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, एका ब्लॉगमध्ये ना मी सॅटर्डे बाजार दाखवला होता. तर तो बाजार ना इथे भरतो, ह्या गेटच्या आतमध्ये. खूप मोठं मैदान आहे आणि त्या गेटच्या आतमध्येच बाजार भरतो. आणि इथे बघा, हे ना खूप मोठ्या मॉलचं बांधकाम चालू आहे. म्हणजे जिथे दोन मॉलचं बांधकाम चालू आहे ना त्याच्या बाजूलाच बाजार भरतो, हे तुम्हाला सांगायचं होतं. कारण की एका ताईने मला कॉमेंट करून विचारलं होतं की बाजार कुठे भरतो. तर इथे बघा बाजूला जय भीम चौक पण आहे. म्हणजे जसं तुम्ही स्टेशनच्या बाहेर निघाले ना तसं तुम्ही राईट साईडला गेलो तर तुम्हाला जय भीम चौक भेटेल. आणि जय भीम चौकाच्या बाजूला दोन मोठे मॉलचं बांधकाम चालू आहे आणि त्या मॉलच्या बाजूला बाजार भरतो शनिवारी संध्याकाळी. तर आता इथे आम्ही निघालो होतो नवी मुंबईला, खूप महत्त्वाचं काम आहे. आणि इथे बघा साडेआठ वाजलेले आहेत तरीसुद्धा अजून बरीचशी दुकानं बंदच आहेत, अजून उघडली नाहीत. आणि इथे ना बरेचसे काम कामगार पण उभे असतात, रोजच उभे असतात कामासाठी. आणि आता आम्ही आलो आहोत वांगणीच्या पटरीच्या इथं, म्हणजे जिथं फाटक आहे ना तिथं आलो आहोत. तर इथे ना फाटक बंद झालं होतं, कारण की आता कारशेडमधून एक गाडी निघाली होती, एकदम स्लो गतीने निघाली होती. आणि ते कारशेडमध्ये ना पाच गाड्या उभ्या असतात आणि त्यापैकी ना एक गाडी निघाली होती. तर कारशेडमधून निघाली होती त्यामुळं ना पूर्ण गाडी रिकामी होती. हे बघा पूर्ण गाडी रिकामी आहे. आणि आता जवळजवळ पावणे नऊ झालेले आहेत तरीसुद्धा बघा काहीच गर्दी नाही गाडीला. आणि हे बघा इथे बाजूलाच दिसतंय वांगणीचं रेल्वे स्टेशन. आणि त्यानंतर इथे बघा वांगणीमध्ये भरपूर नवीन नवीन प्रोजेक्ट तयार होत आहेत आणि खूप मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत. आणि त्याचसोबत पहा की जो रोड आहे ना कर्जतला जाणारा तो सुद्धा एकदम छानपैकी तयार झालेला आहे. सिमेंट रोड आहे आणि पूर्ण म्हणजे सगळं म्हणजे मुंबईपासून जवळजवळ हा रोड पूर्ण ना एकदम सिमेंट रोड एकदम छानपैकी केलेला आहे, ज्यामुळं ना प्रवासाला काहीच वाटत नाही. म्हणजे जवळजवळ पन्नास मिनटातच आम्ही मुंबईला पोहोचतो, एवढा छान रोड केलेला आहे. आणि इथले वातावरण बघा, म्हणजे खूप डोंगर, झाडे आणि खूप छान वातावरण आहे, नैसर्गिक वातावरण आहे. आणि इथे ना आजूबाजूला सुद्धा कुठे एम I D C वगैरे नाही किंवा कुठलं काही कंपन्या वगैरे नाहीत, त्यामुळं ना इथलं वातावरण जे आहे ते नॅचरल आहे आणि काही वातावरणामध्ये भेळमिसळ नाही. खूप म्हणजे जिथे एम I D C वगैरे असते ना तिथलं वातावरण खूप दूषित असतं आणि तिथले लोकं ना सारखं सारखं आजारी पडत असतात. पण इथलं वातावरण ना एकदम गावाकडच्यासारखं आहे, त्यामुळं ना इथं म्हणजे सहसा माणसं कोणी आजारी पडत नाहीत, कारण स्वच्छ आणि सुंदर वातावरण आहे त्यामुळं. तर आता इथे बघा रोड जो आहे तो पूर्णपणे एकदम व्यवस्थित आहे, फक्त मधला थोडासा हा जो गॅप आहे ना इथे थोडंसं रोड बनवायचा बाकी आहे, त्यामुळं म्हणजे थोडंसं मध्ये एवढाच गॅप राहिला आहे, बाकी सगळा रोड व्यवस्थित बनलेला आहे. आणि आता हे आहे अरिहंतचं प्रोजेक्ट. खूप सुंदर फ्लॅट आहेत इथे पण. आणि आम्ही ना सगळ्यात अगोदर आम्ही इथेच आलो होतो फ्लॅट बघायला. कासगावचे इथे हे प्रोजेक्ट आहे अरिहंत आणि खूप सुंदर सुंदर फ्लॅट आहेत आणि बाल्कन्या पण खूप मोठ्या मोठ्या आहेत. पण त्या टायमाला ना इथं स्टेशनची व्यवस्था नव्हती, पण आता लवकरच इथे स्टेशन होणार आहे, त्यामुळं खूप म्हणजे सुविधा होईल. त्या टायमाला ना सुविधा नव्हती, त्यामुळं आम्ही थोडंसं पुढं घेतला फ्लॅट, नाहीतर आम्हाला इथलाच फ्लॅट खूप आवडला होता, आम्ही इथेच बुक करणार होतो. आणि आता इथे बघा बदलापूरच्या इथे खूप मोठे मोठे हे दोन मोठाले एकदम ब्रिज बांधलेले आहेत, खूप मोठे मोठे ब्रिज आहेत. आणि ऐकण्यात आलेलं आहे की हे ब्रिज ना पनवेलला जॉईंट झालेले आहेत, म्हणजे असं ऐकण्यात आलेलं आहे, कन्फर्म मला सुद्धा माहिती नाही.
आणि इथे बघा इंटरनॅशनल हायस्कूलसुद्धा झालेलं आहे. म्हणजे खूप छान छान म्हणजे सुविधा होत आहेत इथे, प्रत्येक सोयीसुविधा होत आहे. आणि हे बघा बदलापूरमध्ये म्हणजे विचारायलाच नको एवढे प्रोजेक्ट झालेले आहेत. म्हणजे मोठाले मोठाले टॉवर पण उभे झालेले आहेत आणि खूप म्हणजे प्रगतशील झालेलं आहे बदलापूर. त्यामुळं ना बदलापूरला गाव म्हणणं हे चुकीचं आहे. तर बदलापूरला बदलापूरचं ना शहरीकरण झालेलं आहे. खूप मोठे मोठे टॉवर वगैरे इथे बघायला भेटतात. हे बघा. आणि आता त्यानंतर हे आहे Badlapur M I D C. तर इथे ना खरंच पण खूप दुर्गंधी येते, केमिकलची वगैरे खूप दुर्गंधी पसरलेली असते. त्यामुळे ना इथं एम I D सीमध्ये श्वास घ्यायलासुद्धा तकलीफ होते. तर इथे आसपासचे लोक कशी राहत असतील, कामं कशी करत असतील याचा प्रश्न पडतो. खूप म्हणजे केमिकलचं ना जो दुर्गंधी आहे ती खूप पसरलेली असते. पहाटे तर ना खूप धूर निघत असतो इथून. त्यामुळं ना एम I D C आसपास राहणं हे खूप धोकादायक आहे, कारण श्वासाचे त्रास वगैरे उद्भवू शकतात. त्यामुळं ना एम I D सीच्या जवळ शक्यतो ना घर वगैरे घेऊ नये. आणि इथे बघा बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार. तर ना बाबांचं असं नाव बघून तर खूप छान वाटतं. नंतर त्यापुढे ना इथे साड्यांचं सेल आहे, दुकान आहे मोठं. तर त्यानंतर आता इथे आम्ही पोहोचलो आहे प्रॉपर बदलापूरमध्ये, जिथे चौरस्ता आहे तिथे आम्ही पोहोचलो आहे. आणि त्यानंतर इथे पहा म्हणजे क्रिकेटचं खूप मोठं मैदान आहे. सतत इथे मॅच वगैरे चालू असतात. आणि त्यानंतर आता इथे सुरुवात झालेली आहे अंबरनाथची. त्यानंतर इथे थोडंसं पुढे येऊन आम्ही गाडी थांबवली एका झाडाखाली पाणी वगैरे पिण्यासाठी, कारण की मी बॉटल ना सोबतच घेऊन असते. जेव्हा कधी पण प्रवासाला जाते ना तेव्हा एक पाण्याची बॉटल सोबतच ठेवते. भलं खाण्यासाठी काही नसावं पण पाणी नेहमी सोबत ठेवते. त्यानंतर इथे डोंबिवलीच्या इथे ना आले आणि इथे ना आम्ही वडापाव खाल्ला, गरम गरम वडापाव भजी वगैरे. इथे ना भरपूर प्रमाणात दुकानं आहेत वडापावची वगैरे. तर आम्ही कधीही आलो ना तर इथे आम्ही वडापाव खाल्ल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही.
तर आता इथे वडापाव वगैरे खाल्ल्याच्या नंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, कारण की जवळजवळ एक तासाचा प्रवास आहे. जर बाय रोड गेलं ना तर एक तास लागतो आणि ट्रेननं वगैरे गेलं ना तर पंचेचाळीस ते पन्नास मिनटं लागतात. तर आता इथे आम्ही निघालो आहोत आणि इथे बघा शिळफाटा जवळ आलाय आणि इथला ना हा, हा डोंगर वगैरे बघून ना खूप छान वाटतं. इथलं म्हणजे वातावरण आणि इथलं जे दृश्य आहे ना ते खूप छान वाटतं पाहायला. म्हणजे हे शिळफाट्याचा जो रोड आहे ना त्या रोडच्या दोन्ही बाजूला गडद एकदम झाडी वगैरे आहे आणि त्या दोन्ही बाजूच्या झाडीतून रोड गेलेला आहे, त्यामुळे ना खूप छान सीन भेटतो इथे बघायला. आणि आता जवळजवळ आम्ही नवी मुंबईपर्यंत पोहोचलोच आहे. तर इथे बघा किती छान छान डोंगर वगैरे आहेत आणि एकदम गडद एकदम झाडं पण आहेत. तर खूप हिरवळ बघायला भेटते इथे. आणि हे पहा नवी मुंबई महानगरपालिका. तर इथे पोचलो आहे आम्ही नवी मुंबईमध्ये. तर आता लवकरच रबाले एम I D सीमधून आम्ही जाणार आहोत आमच्या घरी. आणि त्यानंतर आम्ही रबाले एम I D सीच्या मधल्या मधल्या रोडनी आम्ही जात होतो. तर इथे ना बरीचशी खडी वगैरे टाकली होती आणि याच्यावरून ना एक गाडी स्लिप झाली. हे बघा स्कूटी स्लिप झाली आणि बरं झालं की त्यांना काही लागलं नाही. एकदम हळू ती स्कूटी स्लिप झाली, त्यामुळे जास्ती काही लागलं नाही. आणि त्यानंतर सगळ्यांनी मिळून त्यांना उभं वगैरे केलं आणि कोणालाच काही लागलं नव्हतं. त्यानंतर आम्ही निघालो आहोत आता पुढच्या रस्त्यात.
आणि मुंबई म्हणलं की गर्दी, छोटे छोटे घरं आणि म्हणजे थोडीसुद्धा असं शिल्लक असं मैदान वगैरे जागा वगैरे असं पाहायला भेटणार नाही. कारण की ना मुंबईच्या म्हणजे शहरामध्ये थोडीशी जरी जागा असली ना तर ते खूप महत्त्वाचे असते. त्यामुळं ना थोडीशीसुद्धा जागा कोणी असं वायपट ठेवत नाही. आणि सगळेजण ना म्हणजे इथली जी जागा असते ना ती सोन्याच्या भावाची असते असं म्हणतात, ते खरं आहे. आणि इथे एका ठिकाणी आम्ही केळी वगैरे घेतली आणि त्यानंतर आता तुम्हाला मी ना आमच्या इथलं मार्केट दाखवते. तर मार्केट म्हणजे आता सध्या भरलेलं नसतं, ते संध्याकाळी असतं, पण रोजच्या रोज मार्केट असतं. आणि हे बघा, हे जे टॉवर दिसतंय ना, ह्या टॉवरच्या खाली बरोबर ना भाजीचं मार्केट आहे, पूर्ण भाज्या भेटतात. आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला ना कपडे, चप्पल, भांडे, सगळ्या वस्तू ज्या लागणाऱ्या असतात त्या सगळ्यांचं मार्केट इथे असतं आणि रोजच्या रोज असतं हे मार्केट. हो आबा, बरं हो का?
बरं, तुम्ही चांगला हो का?
हा चांगला. कुठे गेलो होतो?
कुठं नाही.
इथंच फिरायचं.
हो, मग कुठे जाऊ? लग्नाला गेली, पुन्हा सुट्टी लागली, संपली, पाच गेली, कोण नाही.
हा, तुम्ही गेलो नाही का?
चार दोन चार घरात एक एक आहे की माणूस.
हा.
समधी गेली लग्नाला.
आणि हे आहेत आबा, हे एकशे नऊ वर्षाचे आहेत, तरीसुद्धा अजून काठी घेऊन इकडे तिकडे फिरतात. ते जरासुद्धा शांत बसत नाही एका जागेवरती. आणि ते ना आयुर्वेदिक औषधं वगैरे देत होते अगोदर, त्यामुळेच काय माहिती त्यांनी स्वतःची तब्येत एकदम चांगली टिकवून ठेवलेली आहे. आणि आता साहेब ना माझ्या भावाच्या ऑफिसमध्ये जाऊन बघितलं तर माझा भाऊ अजून आला नव्हता ऑफिसमध्ये, त्यामुळं आता आम्ही डायरेक्टली ना आमच्या घरी जाणार आहोत आणि तिथे साहेबांचा फोटो एक काढायचा होता, ते काम होतं, ते करायचं होतं. तर हे आहे आमचे शेजारी आणि ही आहे माझी मैत्रीण, शाळेची मैत्रीण आहे आणि आता सध्या भाडोत्री आहे. आणि हे आहे माझं डबल माळ्याचं घर. तर वरच्या घराला ना कलर मारलेला आहे, खालच्या घराला आता कलर मारायचा आहे लवकरच. आणि दोन्ही घरामध्ये भाडोत्री असल्यामुळे मी आतली बाजू काही दाखवणार नाही.
त्या का?
हे शेजारी. ए तू पण ये, तू पण हाय कर, हाय कर.
असं जवळ.
चला बाय.
Bye bye.
आणि त्यानंतर आता इथे आलो आहोत माझ्या भावाच्या ऑफिसमध्ये. तर इथे ना आधार कार्ड, पॅन कार्ड ला उत्पन्नाचा दाखला, हे असे कामं सगळं करत असतो माझा भाऊ. हे बघा, हा माझा भाऊ आहे आणि ही मुलगी काम करते ऑफिसमध्ये.
उद्या सुट्टी घेतली आहे. कार्यक्रम आहे का सोसायटी? ग्रीन रोड मध्ये.
हम्म, तिकडे केला ते.
आणि जे करायचं होतं ते महत्त्वाचं काम पूर्ण केलं आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत घरी. तरी ते साहेब रस्त्यामध्येच थांबले होते आंबे घेण्यासाठी. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.